नमस्कार, आज आपण बनवूया अस्सल सातारी पद्धतीचं आणि साताऱ्याचे ओळख असलेलं पारंपरिक असं उडदाचं घुटं. हे पहा, इथं उडदाचं घुटं तयार आहे आपलं. फार अप्रतिम चवीचं हे उडदाचं घुटं होतं आणि पूर्णपणे आपण पारंपरिक पद्धतीने हे घुटं आज बनवणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया पारंपरिक पद्धतीने उडदाचं घुटं. इथं उडदाची डाळ मी घेतलेली आहे आणि ही डाळ सालीसकट घेतली. एक छोटी वाटी आपण डाळ घेतली. दोन चमचे आपण चण्याची डाळ घेतली, डाळ भिजवून घेतलेली आहे. आता मी इथं दाखवते काय काय मसाले आपल्याला घुट्यासाठी हवेत. हे घुटं जे आहे हे घुटं आपण संपूर्णपणे पारंपरिक पद्धतीने बनवतोय. जे माझ्या आईने शिकवलं किंवा जे माझ्या आजीने शिकवलं मला, त्या पद्धतीने मी तुम्हाला हे घुटं बनवून दाखवते. इथं आपण ही जी जा डाळ घेतलेली आहे, उडदाची डाळ सालासकट घेतली आणि डाळ भाजून घेतलेली आहे. जेव्हा आपण ही डाळ भाजून घेतो तेव्हा डाळ तेव्हा ही डाळ हलकी होते आणि शिजायला एकदम सोपी जाते. त्याच्यामुळे डाळ आपण भाजून घेतली आणि त्याच्याबरोबरच आपण चणा डाळ भिजवून घेतली होती अर्धा तास. चणा डाळही लवकर शिजत नाही म्हणून भिजवलेली चणा डाळ आपल्याला घ्यायची. दोन चमचे चणा डाळ आणि एक छोटी वाटी आपण उडदाची डाळ घेतली होती आणि इथं सालाची उडदाची डाळ आपल्याला वापरायची आहे. आता याच्यासाठी लागणारे मसाले पहा. खोबरं घेतलेलं आहे मी. आता इथं मी चार ते पाच माणसांसाठी हे घुटं बनवत आहे, त्याच्यामुळे माझं मसाल्याचं जे प्रमाण आहे ते प्रमाणही जास्ती आहे. तर इथं अर्धी वाटी आपण खोबरं घेतलेलं आहे, खोबऱ्याचे काप घेतलेत आणि एक चमचा तेलावरती आपण हे खोबरं छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, छान ब्राऊन कलर येईपर्यंत खोबरं खोबरं हे भाजायचं आहे. आणि इथं घुटं जे आपण बनवतोय हे घुटं पूर्णपणे या मसाल्यावरती अवलंबून आहे. हा मसाला तुम्ही कसा भाजता आणि कशा प्रकारे करता त्यावरती तुमच्या घुट्याची चव ठरते. तर इथं पहा, हा मसाला मी दाखवते तुम्हाला. आता पूर्वी चुलीवरती घुटं केलं जायचं आणि चुलीमध्ये हे खोबरं टाकून भाजून घ्यायचे. आता आपण इथं गॅसवरती लोखंडी कढईमध्ये खोबरं छान खरपूस भाजून घेतलं ब्राऊन कलर येईपर्यंत, अगदी सोनेरी कलरवरती. आता लसूणही आठ ते दहा पाकळ्या लसूण घेतलेला आहे आपण आणि हा लसूणही आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. इथं हे जे सगळे मसाले आपण घुट्यासाठी वापरतो, हे घुट्यासाठी जे मसाले आपण वापरतोय ते पूर्णपणे सगळे खरपूस भाजल्याशिवाय आपल्याला इथं मस घुटं बनवायचं नाहीये. लसूणही आपण साधारण ब्राऊन कलर येईपर्यंत भाजला आणि काढून घेऊया. एक चमचा तेलावरती हे सगळे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे. जर तुमच्याकडे लोखंडी तवा किंवा लोखंडी कढई असेल तर त्याच्यामध्ये हे मसाले भाजा, छान चवीचे मसाले होतात. जे पूर्ण लोह आहे हे लोह पूर्णपणे या मसाल्यामध्ये उतरतं आणि छान चवीचे मसाले होतात किंवा आपली जी भाजी आहे ह्या भाजीला छान चव येते. हे पहा, लसूण भाजून झालाय. आता एक चमचा मी धणे घेतलेले आहेत, एक पोह्याचा चमचा भरून मी धणे घेतलेले आहेत. हे धणेही आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे. आता इथं सगळे मसाले जर मी एकत्र भाजले असते तर काही मसाल्यांचं लवकर भाजतात आणि काही मसाल्याला वेळ लागतो. मग अशा वेळेला काय होतं, मसाले काही कच्चे राहतात आणि काही भाजले जातात. म्हणून हे पूर्णपणे सगळे मसाले मी वेगवेगळे भाजून घेते. एक चमचा धणे भाजून घेतल्यानंतर आपल्याला एक चमचा जिरं भाजून घ्यायचे. हे पहा, हे जिरंही आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे. लक्षात ठेवा, जेव्हा घुटं मी बनवते तेव्हा घुट्यासाठी हा संपूर्ण मसाला छान असा भाजून घेतलेला आहे.
मसाला कच्चा कुठलाही राहता कामा नये. भाजलेल्या मसाल्यामध्ये आपल्याला हे घुटं बनवायचं आहे. आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. माझ्याकडे झणझणीत घुटं लागतं, त्याच्यामुळे ह्या घुट्याचं ज्या मिरच्याचं प्रमाण आहे ते मी जास्ती वाढवलेलं आहे. तुम्हाला कसं तिखट हवं त्याच्याप्रमाणे तुम्ही ह्या मिरच्या घेऊ शकता. हे पहा, आणि घुटं कधीही झणझणीत छान लागतं, त्याच्यामुळे माझ्याकडे थोडंसं मिरचीचं प्रमाण मी जास्ती घेतलेलं आहे. छान अशा खरपूस ह्या मिरच्या भाजून घ्यायच्यात, पण मिरच्या भाजायच्या आधी मध्ये थोडीशी चीर द्या मिरच्यांना, नाही तर मग काय होतं, थोड्याशा तेलामध्ये आपण जर मिरच्या भाजण्यासाठी टाकल्या तर त्या फुटतात आणि त्याच्या बिया बाहेर उडतात आणि भाजण्याचा संभव असतो, त्याच्यामुळे चटका बसण्याचा संभव असतो. त्याच्यामुळे हे जे मस मिरच्या आहेत ह्या कट करून आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. आता इथं मी हळकुंड घेतलेलं आहे, अख्खी हळद घेतलेली आहे आणि अख्खी हळद आपल्याला घोट्यासाठी गरजेची आहे. इथं हळकुंड जे मी घेतलेलं आहे ते अगदी छोटंसं हळकुंड असं बारीक करून घेतलं मी आणि बारीक करून हेही आपल्या तेलावरती भाजून घ्यायचे. हळकुंडाची जेव्हा ह्या अख्ख्या हळदीची चव आपल्या डाळीला लागते, मसाल्यांना लागते, अप्रतिम चवीचं घुटं होतं आपलं. म्हणून घुट्यासाठी जेव्हा पारंपरिक घुटं तुम्ही बनवताय तर अख्खी हळद असेल तर फार उत्तम. आता ही हळद आणि हे खोबरं आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. अगदी तुम्ही जर दोन माणसांसाठी बनवत असाल घुटं तर हळदीचं प्रमाण कमी ठेवा. चार पाच माणसांसाठी बनवत असाल तर छोटंसं हळकुंड घ्या आणि ते मिक्सरला बारीक करून घ्या. आणि अशा प्रकारे सगळे मसाले आपण पावडर करून घ्यायची, मसाल्यांची बारीक असे मसाले करून घ्यायचे. आता ही इथं आपली डाळ ही शिजलेली आहे. मी चार शिट्ट्या काढून घेतल्या आणि चार शिट्ट्यामध्ये ही डाळ छान शिजली. आता ही डाळ आपल्याला घोटून घ्यायची आहे. बरं, आपण जेव्हा वरणाची डाळ घोटतो ती वरणाची डाळ आपण एकदम बारीक घोटतो. ही डाळ जी घोट्याची आहे ही घोट्याची डाळ फक्त आपल्याला अशी रवीने फिरवून घ्यायची, घोटून घ्यायची नाहीये. एकदम बारीक त्याची पेस्ट नाही करायची, कारण जेव्हा आपण घुटं खातो अगदी भाकरीबरोबर ती चुरून भाकरी घ्यायची, त्याच्यावरती घुटं घ्यायचं आणि त्याच्यावरती जेव्हा ही डाळ येते छान चवीची डाळ लागते, अगदी दाताखाली डाळ आल्यावर सुंदर लागते. आता हा जो मसाला मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, आता ही स्टेप महत्त्वाची आहे. पारंपरिक घुट्यामध्ये ही स्टेप महत्त्वाची आहे. ही पहा, जेव्हा आई आजी घुटं बनवायची अशा पद्धतीने बनवायची. इथं आपण एक चमचा तेलावरती सगळे मसाले भाजून मिक्सरला बारीक केले आहेत आणि तो मसाला आपण आता ह्या डाळीमध्ये घेत आहे. आपण तेलामध्ये हा मसाला फोडणीला टाकायचा नाहीये. आपण हा जो भाजलेला मसाला आहे हा भाजलेला मसाला आपल्याला ह्या घुट्यामध्ये फोडणीला टाकायचा, घुट्यामध्ये घ्यायचा आहे. हे पहा, सगळा मसाला मी असा घेतलेला आहे आणि हा छान असा आपण ह्या डाळीमध्ये मिक्स करून घेतोय. हे पहा, जर तुमच्याकडे साली सालाची डाळ नसेल तर तुम्ही साधी डाळही घुट्याला वापरू शकता. फक्त डाळ भाजून घ्या आणि मग हे घुटं बनवा. पांढरी डाळ जी आपली असते उडदाची डाळ, ती पांढरी डाळ घेतली तरी त्याचंही घुटं छान होतं, पण डाळ भाजून घ्या आणि मग घुटं बनवा. पण किराणा मालाच्या दुकानामध्ये जेव्हा सालीची डाळ अगदी सहज उपलब्ध राहते, तर तुम्हाला जर मिळाली तर किराणा मालाच्या दुकानातून तुम्ही सालीची उडदाची डाळ आणा आणि त्याचं घुटं बनवा. आणि हे पहा, सगळा मसाला मी एकसारखा करून घेतलेला आहे. आणि ही खरी अस्सल पारंपरिक पद्धत सातारा पद्धतीने घुटं बनवायची आहे. हे पहा, खूप ठिकाणी तुम्ही घुटं कसं बनवतात ते पाहिलं असेल, पण या अशा प्रकारे जर तुम्ही घुटं बनवलं तर अप्रतिम चवीचं घुटं होतं. तेलामध्ये आपण हिंग, जिरे आणि कढीपत्ता घेतलेला आहे आणि छान असा हा कढीपत्ता, हिंग, जिरे तडतडलं की आपल्याला आठ ते दहा लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. या घुट्याला लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. आठ ते दहा ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या घेतल्यात आपण आणि हा लसूण छान ठेचलाय आणि पूर्ण लसूण ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. खमंग असा लसणाचा वास सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी इथंही मी एक ते दोन चमचे तेल घेतलेलं आहे. घुट्याला तेल जास्ती घेऊ नका, जास्ती तेल घुट्याला चालत नाही. जेवढं कमी तेलामध्ये तुम्ही हे घुटं करणार तेवढं चवीला छान होतं. अगदी दोन चमचे, एक चमचा तेलावरती आपण मसाला भाजून घेतला आणि इथं दोन चमचे तेल आपण फोडणीला घेतलं आणि एवढ्या तेलावरतीच आपल्याला हे घुटं बनवायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही घुटं बनवून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला घुटं कसं वाटलं आणि तुमचं घुटं कसं चवीला झालं. हे पहा, छान असा खरपूस कलर ये, तांबूस कलर येईपर्यंत खरपूस असा लसूण हा मी भाजून घेते आणि चरचरीत अशी आता ह्या घुट्याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. जो मी मसाला मिक्स केलेली डाळ आहे त्या डाळीला आपण अशी चरचरीत ही फोडणी देतोय. हे पहा, छान अशी फोडणी आपली बसलेली आहे. सुगंध तर एवढा छान सुटलेला आहे घरामध्ये घुट्याचा, अगदी फोडणीचा सुगंध, लसणाचा परतलेल्या लसणाचा सुगंध आणि त्याचबरोबर ह्या डाळीचा अप्रतिम सुगंध घरामध्ये सुटलेला आहे. आणि जेवढा सुगंध छान सुटलाय तेवढं चवीलाही हे घुटं खूप छान होतं. आता इथं मला जसं पाणी पाहिजे तसं मी घेणार आहे. मी हे घुटं पातळ बनवत आहे, पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही घट्ट ठेवू शकता. तुम्हाला जसं पाणी पाहिजे त्या प्रमाणामध्ये तुम्ही ह्या डाळीला पाणी घ्या आणि हे हे जे आहे हे दहा मिनिटासाठी छान आपल्याला उकळून द्यायचं. इथं मी पाणी घेते चार ते पाच माणसांसाठी, पाच ते सहा माणसांसाठी हे घुटं मी बनवत आहे. त्याच्यामुळे आणि घुटं माझ्याकडे पातळच आवडतं. भाकरी करणार, बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी करायची, भाकरी छान चुरायची आणि त्याच्यावरती घुटं घ्यायचं आणि लिंबू पिळून आपल्याला ह्या घुट्याचा स्वाद घ्यायचा आहे. भाताबरोबरही हे घुटं छान लागतं. अगदी मौसूद भात करायचा आणि मौसूद भाताबरोबर हे घुटं मस्त लागतं चवीला. तर हे पहा, इथं घुटं मी पा जेवढं मला पाणी पाहिजे तेवढं मी घेतलेलं आहे. आता तुमच्या ह्याच्यावरती तुम्हाला जर पातळ घुटं पाहिजे असेल तर पाणी जास्ती घाला, घट्ट पाहिजे असेल तर कमी पाण्यामध्ये घुटं बनवा. चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे आणि हे घुटं एक दहा मिनिटासाठी छान फास्ट गॅसवरती आपल्याला उकळून द्या. मिडियम गॅसवरती हे घुटं दहा मिनिटासाठी उकळून द्यायचं. थोडंसं बोलण्यामध्ये काही मिस्टेक झाली मंडळी तर समजून घ्या. हे पहा, आता एक दहा मिनिटासाठी आपल्याला हे घुटं छान असं उकळून द्यायचे. हे पहा, मीडियम गॅस करायचा आहे आपल्याला आणि मीडियम गॅसवरती हे घुटं कंप्लीट दहा मिनिट म्हणजे पूर्णपणे जो मसाला आपण घुट्याला घातलेला आहे, जी डाळ आपली आहे त्याचा पूर्णपणे त्या मसाल्याचा अर्क जे आपण हळकुंड घेतलेलं आहे फोडणीसाठी त्या हळकुंडाचा पूर्णपणे अर्क आपल्याला ह्या घुट्यामध्ये उतरून द्यायचा आहे. तुम्हाला जर दोन माणसांना घुटं करायचं असेल तर हळदीचं प्रमाण जे मी अख्खी हळद घेतली ते कमी करा. जर तुम्हाला अख्खी हळद वापरायची नसेल तर तुम्ही हळद पावडरही इथे वापरू शकता. तर जर दोन माणसांसाठी किंवा तीन माणसांसाठी घुटं करायचं असेल तर हळदीचं प्रमाण कमी ठेवा. जास्त माणसांसाठी घुटं करायचं असेल तर अख्खं हळकुंड तुम्ही घेतलं तरी चालेल. हे पहा, इथं आता एक दहा मिनिटासाठी छान हे घुटं आपल्याला उकळून द्यायचं आहे. हळकुंडाचं प्रमाण जर जास्ती झालं तर घुट्याला कडवटपणा येतो, त्याच्यामुळे हळकुंड घेताना अंदाजाने घ्या. हे पहा, मी सांगितले तुम्हाला दोन माणसांसाठी करायचं असेल तर अर्ध हळकुंड घ्या. हळकुंड मोठं लहान कसं असतं त्याच्यावरती हे अवलंबून आहे. आणि जर तुम्हाला घ्यायचंच नसेल तर नुसत्या हळदीच्या पावडरमध्ये हे घुटं चवीला छान होतं. आणि दहा मिनिट झालेले आहेत, घुटं छान उकळलं आहे आपलं. गॅस मी बंद केलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आपण आणि एक अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला ह्या घुट्यामध्ये पिळायचा आहे. हे पहा, अर्ध्या लिंबाचा रस आपण पिळूया घुट्यामध्ये. जर तुम्हाला जेवताना लिंबू घ्यायचा असेल तर हे लिंबू तुम्ही आधी पिळू नका, जेवताना लिंबू घ्या आणि त्याच्याबरोबर घुट्याचा स्वाद घ्या. घुट्याचं चव अप्रतिम लागते लिंबाबरोबर. इथं अर्ध लिंबू आपण पिळून घेतले, छान असं पळीच्या साहाय्याने ढवळून घेऊया. आणि अशा प्रकारे अस्सल सातारा पद्धतीने झणझणीत उडदाचं घुटं आपलं तयार आहे मंडळी. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.